आजचा दिवस सगळ्यात भारी. तर ना आत्याला घेऊन ना फिरायला गेलेलो आणि सगळे ना आत्याकडे पाहत होते बरं का. तर आम्ही दोघी आणि आत्या सगळे विचारायचे ही कोण आहे, म्हणजे सगळ्यांना वाटायचं सासूबाई आहेत की आई आहे की असं कोण नाही का. मग आम्ही म्हणायचं सासूबाई पण नाही आहे आणि आई पण नाही, हे आमच्या आत्या आहेत. तर आत्याला घेऊन फिरायला आलो आहे. तर कसं आहे ना आता गार्डनमध्ये वगैरे कसं छोट्या छोट्या बाळांना सगळे घेऊन येत असतात, सगळे त्यांच्या छोट्या छोट्या बाळांना. मग सगळेजण ना आमच्या आत्या का बघत होते, का बघत होते तुम्हाला ना व्हिडिओमध्ये नंतर सांगतेच. एक आजी अशाच काय बोलले आमच्या आत्यांना तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. तर पहा पल्लवीला ना गार्डनमध्ये नेलं होतं आणि तिथे गेल्यानंतर खूप असा म्हणजे दोन तीन तास असे घालवले. पल्लवीला म्हणजे काय खेळू आणि काय नाही, ती अशी नुसती पळत होती आणि सगळीकडे खेळत होती. असं नाही की घरी खेळत नाही, सगळीकडे खेळते. पण ती ना लहान मुलांचं कसं असतं अशा गार्डनमध्ये खेळायला गेल्यानंतर की म्हणजे किती खेळून किती नाही, ते घसरगुंडी खेळ, सिसो खेळ असं तिथं चालू होतं. तिने खूप एन्जॉय केला आणि तिच्याबरोबर आम्हीसुद्धा खूप एन्जॉय केला. आम्ही एका जागेवरती बसलो होतो, थोडं थोडं मी लक्ष देत होते. आरव आणि प हर्षदसुद्धा तिच्याकडे लक्ष देत होता. मग छान असा आम्ही टाईम स्पेंड केला, खूप छान अशा गप्पासुद्धा मारल्या आम्ही आत्याने आम्ही. आणि पल्लवीने ते इतका एन्जॉय केला ना, हा व्हिडिओ म्हणजे ना स्पेशली पल्लवी आणि आरव आणि हर्षदने खूप म्हणजे खूप एन्जॉय केला आणि खूप छान खेळले बरं का. आणि मुलांना ना असं खेळलं ना तर त्यांचं ना मन खूप प्रसन्न होतं आणि त्यांना ॲक्टिव्हसुद्धा बनतात. आणि पल्लवी ना ह्या बाबतीत खूप ॲक् ॲक्टिव्ह आहे बरं का, तिला सगळंच जमतं आणि खूप छान खेळत होती. आणि तिला ना असे तिला मी बोलत होते की फ्रेंड कर, किती छान मुलं खेळतात. ती ना अजिबात कोणाकडं पाहत नव्हती, तिची तिचं तिचं चा चालू होतं तिचं खेळणं. आणि ती प्रत्येक ठिकाणी गेली, जिथं जाऊ नको म्हणलं ना तिथंसुद्धा गेली. आणि पहा ना किती छान अशी चढती येते. तर ती मला असं वाटलं नव्हतं की तिला ना त्याच्यावरती चढायला येईल, पण तिने ना आणि वर जायची आणि म्हणायची हां मी चढले, असं तिचं चालू होतं. म्हणजे तिला इतकी छान असा आनंद व्हायचा. प्रत्येक ठिकाणी वरती गेली की ती अशी ना वरती हात करून ना छान असं करायची, म्हणायची मी वरती चढले. तिला कुठं चढून कुठं नाही होते. पहा तुम्ही सगळा व्हिडिओ स्किप न करता खूप छान व्हिडिओ झाला आहे. आणि लहान मुलांना ना असा आनंद म्हणजे लहान मुलांचं खरंच असं तिच्याकडं आणि त्या लहान मुलांकडं बघून ना असं वाटायचं की खरंच लहानपणीचे दिवस आठवायचे. हे अशा पद्धतीचं तर खेळणे आम्हाला नव्हतेच. मातीतले आणखीन सुरपारुंब्या, झाडावर चढणं असे छोटे मोठे खेळ राहायचे. आता कसं आहे ना मुलांना असे वेगवेगळे आणि घरात करमलं नाही की अशा गार्डनमध्ये घेऊन जायचं आणि तिच्या म्हणजे मुलांबरोबर आपलं पण एन्जॉय होतो बरं का. पहा ना किती छान अशी खेळली आणि प्रत्येक प्रत्येक मुलं किती छान खेळत होते आणि त्याच्याबरोबर त्यांचे पॅरेंट्स पण खूप एन्जॉय करत होते. तर असा दिवस होता आजचा खूप छान. तर व्हिडिओला ना तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. असे सुंदर सुंदर व्हिडिओ तुम्हाला म्हणजे मी घेऊन येत जाईल. तर चॅनलला प्लीज लाईक करत चला. तुमच्या एका लाईकने ना मला असं मोटिवेट वाटतं आणि सुंदर सुंदर व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं. पहा आता पल्लवीची छान अशी मज्जा मस्ती, पल्लवी कशी खेळते हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये समजेल.
चला आपण दुसरीकडे बसू, चला दुसऱ्या ह्याच्यात बसायचंय पल्लवीला.
तिचं मन बरं नाही, इतकं खेळती ती. काय खेळा कळणार ना तुला? काय खेळती? हळूच चढ, हळूच.
वेट वेट, सब खाली होने.
ए तिकडे जाऊ नको, तिला घे. पडली? कसं वाटतंय तुला?
लागलं.
लागलं? काय लागलं?
डबल.
लागला का? कसं वाटतंय तुला ह्या गार्डन मध्ये?
बारी.
किती खुशी वाटते माझ्या बाळाला, खुशी वाटते ना? आता बास की मग, किती खेळून किती नाही झाले.
रुको रुको, जानो रुको.
पल्लवी इकडे या. चला. ए भैया हिला घे, थांब, तिला उभा कर. बाई हात बस, चला उतरा. धरा त्याला. चला. वाजलं ते इथनं नसतं जात बा, पायऱ्यांनी जायचं आणि इथनं यायचं. हा इकडं.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. पल्लवी लाईक.
गार्डनमध्ये खूप खेळली आणि खेळून खेळून इतके दमायला झाले ना, दोन अडीच तास आरव, पल्लवी आणि ना हर्षद खेळत होते. तर त्यांना इतकी भूक लागलेली, आरवची इच्छा होती ना गाड्यावरचीच पाणीपुरी खायची आणि ना स्पेशली त्याला पाणीपुरी खूप आवडते, पल्लवीला पण खूप आवडते. चला म्हटलं मग आपण सगळेच मिळून खाऊयात. तर त्यांच्याबरोबर आत्या नको म्हणत होत्या, आत्यांना आवडत नाही, त्यांनी ना आजपर्यंत कधीच पाणीपुरी खाल्ली नव्हती बरं का. तुम्हाला त्यांच्याकडे बघून समजतच असेल. तर त्यांना म्हटलं खावा तुम्ही पण, कधीतरी खायचं असतं. त्यांना एकदम म्हणजे त्यांच्या गळ्यात माळ वगैरे अजिबात त्या म्हणजे नॉनव्हेज हा प्रकार आवडत नाही आणि त्यांना ना बाहेरचं सुद्धा कसलंच आवडत नाही. तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल चपाती वगैरे सुद्धा नाही, पण तरीही आम्ही त्यांना खायला लावलं. तर त्यांना मुलांना आरवला आणि पल्लवीला म्हणत होते की नाही का घ्या म्हणून, पण मी म्हटलं नाही तुम्हाला खावाच लागेल, खाऊन बघा मग समजेल.
सांडू नको, खा.
थोडंसं खाल्लं बरं का. असं छान असा आम्ही पाणीपुरीचा सुद्धा एन्जॉय घेतला.
कशी लागते बाबू पल्लवी? आणि मला पण पाणीपुरी खायची.
हा खायची खायची. तुझ्या बाबू खा ना तुझ्या हाताने, भैयाला चारती ती.
अरे पाहिजे का?
इथं बस भैया तू, हर्षद बस ना. वाव छान. चला पाणीपुरी आण जा बाबू त्यांच्याकडनं एक.
हा जा तुला आणायचं सांगते ना.
हा मग पैसे देऊ आपण,
ठीक आहे, आमचंच आहे म्हणा, मी जाऊ.
जा
आम्ही लय
मी सांगते. चला
आपलंच आहे म्हणा सगळं.
पाणीपुरी ना, पाणीपुरी द्या एक प्लेट. ए शेवपुरी नाही, पाणीपुरी माग त्यांना.
हो पाणीपुरी आहे.
मुलांना खायला घातलं छान असं, मुलांनी एकदम पोटभर खाल्लं, आत्यांनी पण खाल्लं. नंतर आम्ही दोघींनी छान असा पाणीपुरीचा एन्जॉय घेतला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.